नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपला प्लॅन झालेला आहे, चिकन पार्टीचा प्लॅन झालेला आहे, म्हणजे पार्टीचा प्लॅन झालेला आहे. तर आपले प्लॅन कसे एकदम नेक्स्ट लेवलचे प्लॅन असतात, खतरनाक असे. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा, तयारी चालू आहे आपल्याकडे खतरनाक अशी. भात ठेवलेलं आहे इकडे, कांदा कापून झाला आहे, खोबरं वगैरे, आचारी. हे बघा आचारी,
लाकड घेऊन आलो माझं लाकड.
हे बघा आचारी आपले आजचे काय एक झणझणीत. बघा मसाला आणलेला आहे रेडी, एकदम सगळं रेडी आहे एकदम. मित्रांनो हे बघा इकडे रेडी झाले सर्व, तयारी केलं नाहीत, इकडे आहेत बाकीचे. हे बघा येते एक एक येतात आहेत. चला पण मित्रांनो निघालोय सड्यावर, पुढे गेलेत बाकीचे, आपण निघालोय. चला हे बघा मित्रांनो चालले सर्व डोक्यावरनं घेऊन, मी निघालोय. भरपूर जण आहेत आम्ही मित्र, सड्यावर बसलेत, रेस्ट करतात एकदम बेकार. परत निघालोय. हे बघा पोहायची पण तयारी जोरात एकदम, पोहायची तयारी. हे बघा निघालेत,
चलो पार्टी, चलो.
चलो. रेस्ट केलेली थोडा वेळ, तर निघालेत. खेळायची पण तयारी. बघा निघालोय आपण, चला स्पॉटवर गेल्यावर दाखवतो. हे बघा सर्व तयारी आपल्याकडे, पोहायची पण तयारी आहे, पत्रावळे आहेत, चाललेत, बॅटी पण आहेत, खेळायचं पण आहे बोलतात. चलो तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलोय आणि तेवढ्यात पावसाचं आगमन झालेलं आहे. हे बघा सामान ठेवलेलं इथं, स्टंप लावून झालेले आहेत, त्याला सुरुवात केलं नाही. बघा खेळतायत, मुकाबला खतरनाक असा. अरे शॉट. आता मित्रांनो हे बघा स्ट्राईकला आहे मानस, बॉलिंग मार्कवर आहे सूरज, बघूया लांब. मित्रांनो हे बघा बॉलच हरवला नाही आहे, बॉल मारला जोरात, तिकडे गायब. खतरनाक सामना सुरू आहे इकडे.
अरे आधी कुठं आधी
इकडे
सुरुवात. एक दोन, तीन, चार. उचलली बाटली हा.
मित्रांनो, आपलं खेळून झालंय, आता खेळून झाले, दमले सगळे. हे बघा जेवायला बसतायत. हे बघा पत्रावळ्या घेतला नाही सगळ्यांनी, वाटप चालू आहे, पत्रावळ्या वाटप.
बस.
तुला नाव.
हे बघा आता जेवणार मस्तपैकी.
ताट आहे.
हे बघा वाटपी भात वाटप चालू आहे.
मग कसं सरकून घेता येईल नंतर समजला विषय?
आणि हे बघा व्हिडिओ गेलेली आहे, ती एडिट करून टाकेन यूट्यूबला.
एक कांदा एक टोमॅटो लावायचा. टोमॅटो नव्हे.
चिकन भात खतरनाक एकदम तयार झालाय. हे बघा रेडी.
अरे खा रे बा.
गोळ कर ना.
कांदा लिंबू वाटप चालू आहे.
ते पण नाही. हा बघ, ते वाटत हे इकडे.
चिकन हे बघा, हा भातावर रस्सा आहे आणि हे चिकन खतरनाक एकदम पॉवरफुल.
आणि चिकन मस्त वावर.
हा बघा कट, बघा कट, कट वर गेम आहे सगळा.
लिंबू.
चालू आहे काम सर्व.
व्हिडिओ टाका पण.
मित्रांनो हे बघा जेवण सुरू आहे इकडे.
काय तो इथं मध्ये ठेव ना, आता मागे कशा ठेवलं लपून?
टेस्ट कशी झाली एकदम?
कशाला तू मागे लपून ठेवला?
टेस्ट एक नंबर टेस्ट.
मीठ कमी आहे.
थोडं मीठ कमी आहे, चालेल तेवढं चालतं, तर काय नाही तेवढं.
हे पण तू भातलास लोकांना भात वाटतो.
खतरनाक स्क्वेअरला आहे मीठ.
कोण देतो रे? काय भात नकोय तू काय
हे बघा खतरनाक. मित्रांनो हे बघा पंगत बसल्या खतरनाक.
एनर्जी भाताची.
याचं काय मध्ये होतं रे?
हे बघा इकडे पोहायला आलेत, पाण्याचा अंदाज घेतात आहेत, पाण्याचा अंदाज घेतात आहेत. आणि पाण्याचा अंदाज गेला बघा सूरजला पाठवलेला आहे.
त्या कोपऱ्याला जा.
पहिलीच उडी टाकतोय, टाकला ना उडी. पाण्याचा अंदाज गेला गेलाय तो
ते टाकले आपण
यांना दाखवायला. बघा
आता तिकडून इकडे ये.
मस्त पाणी एकदम, नजारा पण खतरनाक. हे बघा गेलेत, पाण्याचा अंदाज बघून गेलेत आहेत. बघा सुरुवात केलेली आहे, चालेत पोहत. सर्व पोहायला आलेत, आता जेवण झाले, आता पोहताय सर्वजण. येत आहेत बाकीचे आहेत इकडे. हे बघा पोहतायत, व्हिडिओ शूट सुरू आहे इकडे, पोहतायत. आणि इकडे एकटाच
तिकडे जाणूया.
कुठं पाणी आहे?
मला लय पाणी
उडी मारतोय वेगळी.
दम नाही तेवढा.
सर्व पोहतायत इकडे.
समोर ठेव.
भात चिकन एकदम खतम. आणि हे बघा मित्रांनो आपली पार्टी झाली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ इथे एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.